Smart Ahmednagar News.
अक्कलकोट जिल्हा सोलापूर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ यांचे भव्य दिव्य मंदिर असून त्या मंदिरामध्ये गुरुवार दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ भक्तांची अलोट गर्दी. या भक्तांच्या गर्दीमुळे श्री स्वामी समर्थ जय नामाचा घोष मोठ्या उत्साहामध्ये व आनंदात भाविकांनी सादर केला. हे मंदिर श्री स्वामींचं असून ते स्वयंभू आहे. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचे गर्जना होत असते व त्या ठिकाणाचा आनंद घेऊन स्वामी भक्त घरी निघून जात असतात. स्वामींचे दर्शन घ्यायला खूप लांबून लोक येतात. स्वामींचे दर्शन घेऊन मन कसं तृप्त होतं, त्यांचे रूप डोळ्यात सामावून ठेवावंसं वाटतं. अक्कलकोटला सर्वांनी अवश्य भेट द्यावी, मनाला शांती मिळते. श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. प्रतिनिधी निर्मला पवार.